आम्ही बनवतोय ब्रेड ऑमलेट. हे आमच्या ताई ब्रेड ऑमलेट बनवतात, छान बनवतात. आज आम्ही नाश्त्यासाठी बनवलंय. पटापट पटापट बनवतात, चांगलं बनवतात, मस्त एकदम. असं एक खाल्लं की अजून दोन तीन खाऊच वाटतात, <laughs> एवढं छान बनवतात. तर तुम्हाला बी बनवायचं असेल तर हे रेसिपी तुम्हाला सांगते <laughs> कसं बनवायचं कसं नाही. या ह्याच्याकडे.
हा, भाऊजींची इच्छा होती ब्रेड ऑमलेट खायची. मला म्हणले लय दिवस झालं ब्रेड ऑमलेट नाही खाल्लं, तर वहिनी ब्रेड ऑमलेट बनवा. तर आता काय आपण कांदा, मिरची, हिरवी मिरची, त्याच्यात तिखट, मीठ, धणा पावडर टाकली आहे. अंडे टाकून मिसळून अंड्याची पोळी बनवायची. ब्रेडला बटर लावून ऑमलेट ब्रेडमध्ये असं हे हे करून असं हे बनवून असं आपण ह्याच्यासारखं करतो ना, काय सँडविचसारखं, तसं ब्रेड ऑमलेटचं सँडविच बनवून भाऊजींना खायला देणार आहे.
किती वेळ बसले नाश्ता करायला, अजून दिना झाला का नाश्ता करू. आता दहा वाजलेत बघा, टाइम बघा, दहा वाजले. मी पोरवा बरोबर काय बी चटर बटर खायला, नाश्ताच झाला नाही, काय करावं.